बोला, लाईक केलंय म्हणजे कोणीतरी आहे. <clears throat> आई आली मी. ये ये ये, स्वागत आहे. <clears throat> नमस्कार विकास दादा, राजू दादा नमस्कार. चहा झाला का आई? नाही, चहा नाही झाला. मी संध्याकाळचा चहा स्किप केलाय, म्हणजे शक्यतो घेत नाही, कधीतरी घेते. सानू म्हणते विकास दादा नमस्कार. असं कुठं नसतं अजिबात. दुपारी काय झालं, लाईट गेली माझी, सॉरी लाईट गेली होती, त्यामुळे लाईव्ह बंद करावं लागलं. एक व्यक्ती येताना म्हणते मी तुमचा फॅन आहे, video कधी बघत नाही, कधी कमेंट आली नाही, काही नाही, आणि फॅन आहे म्हणल्यावर असं कुठं असतं का? मी पण नाही घेत आता. हो, मी सकाळीच घेतलं, घेते फक्त. भाग्यश्रीताई नमस्कार, बोला कशा आहात? स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. फुलपाखरू दादा, दादा नाही आहे ती ताई आहे, ताई आहे. ओ दादा, मी दादा नाही सांगतोय.
वैशुताई नमस्कार. प्रियांक दादा म्हणतात लाईक केले. नाही, मला म्हणजे मी दुपारीच त्या विषयावर बोलणार होते, पण लाईट गेली, मला हसायला खूप आलं. मी त्याला विचार विचारलं की तुम्ही कोणता व्हिडिओ पाहिला माझा म्हणून एवढे मोठे फॅन झाला, तेवढ्यात लाईट माझी लाईव्हच बंद झाली लाईट गेल्यामुळे. <clears throat> Lion दादा नमस्कार. लायन प्रयाग दादा नमस्कार. हाय म्हणते सानू. कुठून आहे तुम्ही? मी नांदेड जिल्ह्यातनं आहे. लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघा. उगाच येऊन फॅन आहे नका म्हणू. सानू तू नव्हती का दुपारी? दुपारी म्हणलं तरी चार वाजता मी लाईव्ह ऑन केली होती. स्वप्नील दादा, स्वप्नील दादा येतील येतील, ते पण होते लाईव्हवरती, येतील स्वप्नील दादा पण. भाग्यश्री ताई म्हणतात सानू ताई नमस्कार. शिवकन्या ताई म्हणते हाय हाय, नमस्कार ताई. नव्हती, मी झोपली होती. अच्छा. प्रियंक दादा नेहमीप्रमाणे हाय करून बाय करतायत. Thank you so much वेळात वेळ काढून आल्याबद्दल. फुलपाखरू म्हणजेच आमची सानू म्हणते हाय भाग्यश्री ताई. म्हणजे त्या त्या व्यक्तीला वाटलं असेल की बाप्पा ही चण्याच्या झाडावर चढेल, मी फॅन आहे म्हणल्यावर. तसं नसतं, मी लगेच कुठे हरभऱ्याच्या झाडावर चढणार नाही आहे. योगेश दादा नमस्कार. जे कोणी नवीन असेल ना चॅनलवरती, मी लाईव्हवरती, तर सबस्क्राईब केल्याशिवाय घरी जाऊ नका. आईचं बघत नाही मुलीचे व्हिडिओ, म्हणजे तुझं म्हणायचं आहे का? तुझे व्हिडिओ कुठे असतात यूट्यूबवरती? आमच्या कमेंटला रिप्लाय देत नाही तर थांबून काही उपयोग नाही ना. असं कुठे तुम्ही कमेंटवरती हाय केलात ना, मग मी नमस्कार बोलले ना दादा. हाय, लाईक केले, बाय बाय, thank you. वेळात वेळ काढून लाईक करून जात आहे, thank you. सब करा सा मला सर्वांनी. चला नवीन कोणी असेल तर आमच्या सानूच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. सानू तू पण व्हिडिओ टाकतेस का? <coughs> कमेंट करा आणि व्हिडिओ बघा आणि मग सांगा की व्हिडिओ आवडतात का नाही आवडतात. उगाच ते एक्का तुक्का फेकू नका. दीपक दादा नमस्कार. जाऊ द्या, गुड बाय. असं का बोलताय प्रियांक दादा? काय बोलते आई तुला? नाही, कुठे व्हिडिओ टाकतेस तू यूट्यूबवरती?
आणि मला काही माहिती आहे? खरंच नाही माहिती मला. आणि कधीपासून टाकतेस? आणि मी तुला सब पण नाही केलं. तुझं चॅनलच नाही, तू सगळ्याला सपोर्ट करते. <coughs> बघ आई. अगं बाई, तू सगळ्यांना सपोर्ट करते एवढंच मला माहिती आहे. तू व्हिडिओ टाकतेस, तुझं चॅनल आहे, तुला मी कुठे सब केलंय सांग बरं? जे आहे ते आहे. मी असं उगाच तुला खोटं कशाला बोलू, जे आहे ते सांगते. चारशे अठ्ठावन्न सब झाले. ते झाले असतील का तर तू स खूप झाला, त्यापेक्षा तर दुप्पट लोकांना तू सपोर्ट केला असशील. मग त्यांनी तुला रिटर्न केलं असेल, असं असेल ना. आता मला काय माहीत तू चॅनल ओपन करतेस. पाचशेला पण मोनो होतंय ना आता? खरंच मला माहिती नाही तू व्हिडिओ टाकतेस ते. ते मागेच तुझे दोनशे तीनशे सबस्क्रायबर होते, मला माहिती आहे का, तर तू सगळ्याला सपोर्ट करत होतेस. अच्छा ठीक आहे. याच याच आय डीवर का? याच आय डीवरती का? बघते जाऊन आता लाईव्ह झाल्यावर. चला, बाकीचे कमेंट करा. होय, बघतात आता. मग त्या फुलपाखरू का ठेवलंयस? अरे बापरे, तू आहेस होय, म्हणजे काय? लई दिवसाने दिसली रे म्हणजे? मी नाही ओळखत तुम्हाला. कोण आहात? मी नाही ओळखत संतोष दादा तुम्हाला. तुझ्या नवऱ्याचा फ्रेंड आहे मी, ओळखतो. मग सरळ बोला ना, तसं काय बोलताय अरे तुरे करून. आणि कुठला फ्रेंड आहे मला नाही माहिती. मग असं कसं बोलताय तुम्ही? ताई, माझं माहेर आहे नांदेड. हो, घरी बसा. फ्रेंड असेल तर असं बोलू नका सोशल मीडियावरती एकदम अरे तुरे. फ्रेंड आहात तर मग तुम्ही असं बोलणार का? <clears throat> मी मदर मदर तेरेसा असो ना कोणीतरी असो, मी एक स्त्री आहे आणि मला रिस्पेक्ट दिलीच पाहिजे. मी सर्वांना देते तर मी पण तीच अपेक्षा करते. समजलं का? समजलं का? नाही तर मग घरी बसा. मी असंच बोलतो तर घरी बोला. तुमच्या घरी जे असतील ना आई बहीण त्यांना बोला, मला नका बोलू असं. तुमच्या घरी जे असतील ना त्या लेडीजला बोला तसं. मला नाही बोलायचं. असू दे, उडवलं.
हं, हं. हो ना, बघ ना. मी असंच बोलते पण मग घरी बोलत बसायचं, उगं सोशल मीडियावरती नाही फिरायचं. कसंही बोला. संतोष, माणुसकीत बोल, माणसात राहा. स्वप्नील दादा कुठे गेले? माहिती नसेल ना, मी कधी पण घेते ना लाईव्ह म्हणून माहिती नसेल. गणेश दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. फुलपाखरू विचार करतायत कोण आहे? <clears throat> मी काय बोलायच्या आधी ना माझ्या सपोर्टला यूट्यूब फॅमिली उभी राहते, त्यामुळे कमेंट करताना विचार करूनच कमेंट करा. सानू आहे मी, लाईक केलं, thank you. Kakasaheb नमस्कार. बाय ताई, बाय ताई, thank you so much वेळातनं वेळ काढून आल्याबद्दल. अ, हो सानू, ओळखलं आहे मी. अ, नवनाथ दादा नमस्कार. <clears throat> दादा हसते सानू. हो, समजलं काकासाहेब तुमचं नाव. मी अ, नांदेड जिल्ह्यातनं. कमेंट करा. डोगो खेळतोय म्हणून तर शांतता आहे ना. <clears throat> डोगो खेळतोय म्हणूनच शांतता आहे. आपण काय करतो? मी हाऊसवाईफ आहे. मी हाऊसवाईफ आहे. सुट्टी पडली का शाळेला? नाही अजून. सानू, चहा घेतला का ताई? चहा घेतला का? नाही, आम्ही दोघींनी पण संध्याकाळचा चहा स्किप केलेला आहे. हम्म, तेच ना, कमी केलाय. तुमचा झालं का सर्वांचा चहा? चला, दहा मिनिटाच्या वरी झालते झाले. आणि दुपारी जो फॅन आला होता ना, त्याच्यासाठी लाईव्ह घेतली होती, पण तो आता नाही आला. अरे वा, मस्त सानू, कॅडबरी खात जा मग.
बाय, मी साईडवर. Thank you दादा, वेळात वेळ काढून आल्याबद्दल thank you. Bye दादा. मी पण बंदच करणार आहे. ताई, चहा पाणी झालं का? नाही दादा, मी म्हणजे संध्याकाळचा चहा स्किप केलेला आहे. तुमचं झालं का सर्वांचा? चेतन दादा नमस्कार. लाईक करा, कमेंट करा. चला, बंद करते सानू. परत उद्या घेतलं तर जमलं तर उद्या नवीन वर्ष. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा, म्हणजे गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, मराठी नवीन वर्षाच्या. Okay, bye bye.